आता मुद्दा आहे पुण्याच्या नवीन विमानतळाचा. गेल्या अनेक दिवसांपासून पुण्याला नवीन विमानतळ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढच्या वर्षी या विमानतळाचे काम सुरू होणार असल्याची माहिती दिली आहे. हे विमानतळ पुण्यात नेमकं कुठं होणार आहे, या विमानतळाबद्दल सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. 17 ऑक्टोबर 2025 रोजी मुख्यमंत्री एका कार्यक्रमात होते. त्यावेळी गोयल नावाच्या बिल्डरने त्यांना One Window System for Building Plan Approval याबाबत प्रश्न विचारला असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याच्या विमानतळाविषयी माहिती दिली. ते म्हणाले की पुढच्या वर्षी एप्रिल मे दरम्यान पुण्याच्या विमानतळाचे काम सुरू होणार आहे. पुणे रिंग रोडचे काम सुरू आहे. नवी मुंबईसारखी इकोसिस्टीम आता पुण्याच्या नव्या रिंग रोड आणि विमानतळामुळे होणार आहे. त्यामुळे आता पुण्याला नवीन विमानतळ भेटण्याची प्रतीक्षा आणखीनच कमी झाली आहे. पुणे हे महाराष्ट्रातील सर्वाधिक वेगाने विकसित होणारे औद्योगिक आणि IT केंद्र मानलं जातं. परंतु एवढ्या मोठ्या शहरासाठी एकच लष्करी विमानतळ लोहगाववर अवलंबून राहणे ही प्रवासी आणि कार्गो वाहतुकीच्या दृष्टीने गंभीर समस्या ठरले आहे. म्हणूनच केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रितपणे पुरंदर ग्रीनफील्ड आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याचा निर्णय घेतला आहे. हा प्रकल्प गेल्या काही वर्षांपासून चर्चेत असला तरी भूमी अधिग्रहण, पर्यावरणीय अडथळे आणि स्थानिक विरोध यामुळे तो वारंवार विलंबित झाला. मात्र आता 2026च्या सुरुवातीला या विमानतळाच्या प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होणार असल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. मे 2024मध्ये केंद्र सरकारने पुन्हा एकदा या प्रकल्पाला मंजुरी दिली आणि प्राथमिक निधीची तरतूद निश्चित केली. यानंतर ऑगस्ट 2024मध्ये महाराष्ट्र सरकारने MADCला भू अधिग्रहण आणि प्रकल्पाच्या DPR तयार करण्याचे आदेश दिले. मे 2026मध्ये अधिकृत भूमिपूजन आणि बांधकामाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात होणार आहे, अशी माहिती आता राज्याचे मुख्यमंत्र्यांनीच दिली आहे. तर मार्च 2029ला केंद्रीय नागरिक उड्डाण मंत्रालयानुसार पुरंदर एअरपोर्ट पूर्णपणे विमाने उड्डाण होण्याचे लक्ष आहे. पुरंदर ग्रीनफील्ड एअरपोर्ट हा MaharashtraAirport Development Company म्हणजेच MADC तर्फे राबवला जाणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. विमानतळासाठी पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यातील 7 गावांमधील सुमारे 2700 हेक्टर जमीन निश्चित करण्यात आली आहे. या गावांमध्ये पारगाव, खानवाडी, मुंजावाडी, इक्तापूर, उदाचीवाडी, कुंभरवाल आणि वानपुरी या गावांचा समावेश आहे. सरकारनुसार हे विमानतळ ग्रीनफील्ड स्वरूपाचे असेल, म्हणजे पूर्णपणे नव्याने विकसित केले जाणार आहे.
विमानतळात दोन समांतर रनवे, प्रत्येकी सुमारे 4000 मीटर लांबीचे आधुनिक टर्मिनल, कार्गो हब आणि देखभाल दुरुस्ती सुविधा हे देखील असतील. हे विमानतळ पुण्याच्या लोहगाव विमानतळावर असलेला ताण मोठ्या प्रमाणात कमी करेल अशी अपेक्षा बाळगली जात आहे. विमानतळासाठी लागणारी जमीन ही शेतीयोग्य असून सुमारे 3000 शेतकऱ्यांची उपजीविका त्यावर अवलंबून आहे. 2023-24 दरम्यान तब्बल 3000 हरकती शेतकऱ्यांकडून सादर करण्यात आल्या, ज्यात जमीन मोबदला, पुनर्वसन आणि पर्यावरणीय परिणाम याविषयी चिंता व्यक्त करण्यात आली. MADCने सप्टेंबर 2024 पासून या गावांमध्ये जमिनीच्या मोजणी आणि संमती प्रक्रियेला सुरुवात केली. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मते या अधिग्रहणासाठी सुमारे 4500 कोटींचा निधी आवश्यक आहे. विमानतळाच्या यशासाठी सर्वात मोठा घटक म्हणजे कनेक्टिव्हिटी. पुणे शहरापासून पुरंदर परिसरापर्यंत प्रवास सुमारे 40 ते 45 किलोमीटर आहे. त्यामुळे ससून चौक, हडपसर, हिंजवडी, पुरंदर या मार्गावर 4 लेनचा नवा मार्ग आणि 61 किलोमीटर अंतर्गत जोड रस्ते तयार करण्याचे नियोजन सुरू केले आहे. याशिवाय पुणे मेट्रोच्या विस्तार आराखड्यात भविष्यात एअरपोर्टपर्यंत थेट मेट्रो कनेक्शन देण्याची शक्यता व्यक्त केली गेली आहे. आता यामुळे पुण्याला याचा काय फायदा होईल? तर विमानतळ पूर्ण झाल्यानंतर पुणे विभागाला मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होणार आहे. कार्गो वाहतूक आणि लॉजिस्टिक उद्योगात रोजगाराच्या हजारो संधी निर्माण होतील. आंतरराष्ट्रीय उड्डाणे सुरू झाल्यानंतर पुण्याची थेट जागतिक बाजारांशी जोडणी वाढेल. विमानतळ परिसरात रिअल इस्टेट, हॉस्पिटॅलिटी आणि औद्योगिक क्षेत्रांचा विकास होईल. प्रशिक्षण संस्था, MRO सुविधा आणि बिझनेस पार्कच्या माध्यमातून अतिरिक्त गुंतवणूक येईल. अंदाजे 12,000 कोटींचा एकूण खर्च या प्रकल्पासाठी अपेक्षित असून केंद्र व राज्य सरकार तसेच खाजगी गुंतवणूकदार यांच्या सहकार्याने निधी व्यवस्थापन होणार आहे. पुण्याच्या वाढत्या लोकसंख्या आणि उद्योग विश्वासाठी हे विमानतळ केवळ एक गरज नाही, तर भविष्यातील विकासाचा पाया आहे. तथापि स्थानिक नागरिकांचे हित, पर्यावरणीय संतुलन आणि पारदर्शक धोरणे या तिन्ही गोष्टींचा योग्य समतोल राखला गेला तरच हा प्रकल्प यशस्वी ठरेल. पुढच्या वर्षी म्हणजे 2026मध्ये पुरंदर विमानतळाच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. हे पुणेकरांसाठी निश्चितच आनंदाची बातमी आहे. मात्र हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवताना प्रशासन, शेतकरी आणि नागरिक यांच्यातील संवादच यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. बाकी या नवीन विमानतळाबाबत पुणेकरांची काय मत आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.